तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक यूट्यूबर्सवाल्यांना की एक वाय टी स्टुडिओ ॲप असतं, तर त्यातून आपल्याला समजून जातं की नेक्स्ट व्हिडिओ कुठला बनवायचा. तर ॲक्च्युली त्यामध्ये असं काही मला किचन टिप्स आणि ट्रिक्स वगैरे पण व्हिडिओ दिसला, तर म्हणून विचारलं की चला थोडेफार आपल्याला ज्या माहिती आहेत ना तर आपण तेही देऊ. सो त्यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न करतो आहे. आणि टिप्स आणि ट्रिक्स हे कशा वाटला तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा शेवटी. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपलं ब्लॉगिंगसुद्धा असणारच आहे, बट म्हटलं की चला छोटासा पार्ट आपण बघू आणि काही माहिती आहे तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करते, इतकंच आहेच. आणि जर असंच रिस्पॉन्स जर ह्या व्हिडिओला आला तर मी नक्की अजून टिप्स आणि ट्रिक्सचे व्हिडिओसुद्धा बनवेन. सो चला मग बघूच आपण. तीस टिप्स मी इम्पॉर्टंट सांगितलेले आहेत, तीसच्या तीस मोस्ट इम्पॉर्टंट महत्त्वाच्या खूप आहेत. सो नक्की बघा. पहिली टिप अशी आहे, किचन ओट्यावर जर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, म्हणजे डाग जातात. दोन नंबरची टीप अशी आहे, भात शिजवताना करपला असेल तर भातात एक कांदा दोन भाग करून ठेवा, असं केल्याने भाताला करपलेला वास लागत नाही. टीप नंबर तीन, ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमी अनेक आजारांपासून दूर राहतात, म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करा. टीप नंबर चार, डाळ शिजवताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका, त्यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण वेगळा येतो. टीप नंबर पाच, साबुदाणा खिचडी लुसलुशीत होण्यासाठी ती अर्धवट शिजल्यावर त्यात दोन चमचे दूध घाला. एकदा नक्की करून बघा तर किती छान आपला साबुदाणा खिचडी होतो. टीप नंबर सहा, टोमॅटो जास्त पिकले असेल तर टोमॅटो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात टाका, टोमॅटो आपोआप कडक होतील. टीप नंबर सात, किडनी स्टोनची समस्या असेल तर लिंबू पाणी पित राहावे, कारण लिंबू पाण्यामध्ये नैसर्गिक सायट्रेट असते जे स्टोन तोडते आणि त्यांना तयार होण्यापासून प्रतिबंधित करते. टीप नंबर आठ, भाजलेल्या शेंगदाण्याचे साले काढू नयेत, सालासकटच कूट करावं, कारण त्यामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात, ते आपल्या हृदयासाठी खरंच खूप चांगले असतात. टीप नंबर नऊ, पाणी किंवा दूध उकळताना भांड्यातून बाहेर येते, अशावेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा, उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही. टीप नंबर दहा, कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीझरमध्ये पंधरा मिनिटं ठेवावी, यामुळे रिंग लवकर खराब होत नाहीत व कुकरचे प्रेशरही चांगले राहते. टीप नंबर अकरा, फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असते नेहमी, तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. आपण एकदा लास्ट फ्रीज साफ करताना आपण तो बघितलेला टीप. टीप नंबर बारा, मोहरीच्या तेलात ठेचलेल्या लसणाची एक पाकळी टाकून गुडघ्यांना मसाज केल्याने सांधेदुखी दूर होते. टीप नंबर तेरा, डाळ शिजवताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका, यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण खूप छान वेगळा येतो.
टिप नंबर चौदा, प्रोसेस्ड फूडचं सेवन करणं बंद करा. हे तुमच्या आरोग्यासाठी खरंच खूप हानिकारक ठरू शकतं. याने केवळ सामान्यच नाही तर वेगवेगळ्या गंभीर समस्याही होऊ शकतात. टिप नंबर पंधरा, दह्याची कढी करताना नेहमी मीठ घातल्यानंतर कढी फाटते. अशा वेळेला बेसन घातल्यानंतर कढी व्यवस्थित शिजू द्या. शिजल्यानंतर गॅस बंद करताना त्यात मीठ घाला. असे केल्याने कढी फाटत नाही. टिप नंबर सोळा, भिजवलेले बदाम आणि अक्रोड यांचे सेवन करा. यामुळे सांधे मजबूत राहतात आणि अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. टिप नंबर सतरा, व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि दात आणि दातमधून येणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी तुमच्या आहारात संत्रे, गाजर, चेरी खाणे सुरू करा. टिप नंबर अठरा, जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास लागत नाही तर अशा वेळेला लसूण कापून घालण्याऐवजी ठेचून किंवा किसून घालावा. नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते. त्यायोगे पालकही आपला खाल्ला जातो. टिप नंबर वीस, अननसचा शिरा करताना त्याचे तुकडे साखरेत शिजवून मग शिऱ्यात घाला, त्यामुळे आंबटपणा येत नाही. टिप नंबर एकवीस, लवंगा अस्थमाच्या आजारावर फायदेशीर आहे. तीस मिली पाण्यात सहा लवंग घेऊन पाणी उकळून त्याचा काढा तयार करून मधासोबत दिवसातून तीन वेळा घेतल्यास अस्थमा असलेल्या व्यक्तीला फायदा होतो. टिप नंबर बावीस, मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात चमकदार होतात. टिप नंबर तेवीस, बऱ्याचदा आपण फ्रीज उघडला की त्यातून एक प्रकारचा विचित्र वास येतो. अशावेळी एका कापसाच्या बोळ्यावर व्हॅनिला एसेन्स घालून तो बोळा फ्रीजमध्ये ठेवल्यास हा वास कमी होण्यास देखील मदत होतो. टिप नंबर चोवीस, भाज्या व फळं कापल्यानंतर खूप वेळ तसेच ठेवू नका. यामुळे हवेशी संपर्क होऊन त्यातील व्हिटॅमिन नाश पावतात. टिप नंबर पंचवीस, गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरिता खवा मळताना त्यात अर्ध वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. टिप नंबर सव्वीस, जर तुम्ही जास्त खाल्ले असेल किंवा गॅस अपचन होत असेल तर एक वेलची खाऊन कोमट पाणी प्यावे. यामुळे पचनाच्या समस्या दूर होण्यास देखील मदत होतात. टिप नंबर सत्तावीस, किसनीवर गूळ किसताना किसनीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा. गूळ अजिबात चिटकत नाही. टिप नंबर अठ्ठावीस, बदाम पाण्यात भिजवल्यानंतर त्यातून ॲसिडिटी दूर होते. भिजवलेले बदाम आपल्या हृदयासाठी खरंच खूप छान असतात, आरोग्यासाठी खूप चांगले असतात. टिप नंबर एकोणतीस, घरी पनीर करताना लिंबाऐवजी तुरटी वापरा. कमी दुधातही बनेल आणि जास्त पनीर देखील होईल.
मसूर डाळ बारीक वाटून त्याचा मास्क चेहऱ्यावर लावल्यास डाग मुरूम दूर होतात, तसेच स्किन टाईट होण्यास देखील मदत होते आणि चेहरा खूप छान तजेलदार दिसून येतो. जर तुम्हाला ही आजची आपली महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन टिप्स जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. लाईक करा, शेअर करा. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली. भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि असेच जर टिप्स हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care, see you in next blog.